MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषदच्या धर्तीवर Gramsevak bharti paper आजच्या वेळेमध्ये कव्हर करणार आहोत, काल झालेला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न, करंट अफेअर, GK, हिस्ट्रीविषयी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, वनस्पती तूप करण्यासाठी कोणता वायू वापरतात? तर हायड्रोजन हा वायू वापरतात. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली? बोंगिलवार या समितीने ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस केली. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? भाग 4मध्ये. 4 हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, युरिया या रासायनिक खतात नत्राचे प्रमाण किती असते? तर 46 इतके असते. 3 हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसातील मधील कशाचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे? ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसामधील कशाचे प्रमाण वाढवणे आवश्यक असते? तर सुक्रोजचे प्रमाण वाढवणे आवश्यक असते. 3 ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, विदा सावरकर यांचा जन्मगाव पुढीलपैकी कोणता आहे? विदा सावरकर यांचे पुढीलपैकी जन्मगाव भगूर हे विदा सावरकर यांचे जन्मगाव आहे. दोन्ही ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, चौरी चौरा या घटनेनंतर संपुष्टात आलेले आंदोलन पुढीलपैकी कोणते होते? तर असहकार हे आंदोलन पुढीलपैकी होते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, 1779मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर बॉम्बे हेरॉल्ड हे वृत्तपत्र आहे. 3 हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, कल्याण सोना कोणत्या पिकाची जात आहे? तर गहू या पिकाची.
कल्याण सोना ही जात आहे. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, मनुष्य निर्मिती पहिला कृत्रिम धागा कोणता आहे? तर नायलॉन हा पहिला मनुष्य निर्मिती कृत्रिम धागा आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते खरीपाचे पीक नाही? तर हरभरा हा हे खरीपाचे पीक नाही. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच कोणता आरोग्य रोग होय? तर या ठिकाणी रक्तक्षय रोग होय. हिमोग्लोबिनची कमतरता होणे म्हणजे रक्तक्षय होय. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 13 नंबरचा असा आहे, मातीला लाल रंग कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? मातीला लाल रंग हा हेमेटाईट या घटकामुळे प्राप्त होतो. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान कायदा कधीपासून अंमलात आला? माहिती तंत्रज्ञान हा कायदा 2000 सालापासून अंमलात आला. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, जीवनसत्व टिंबटिंब हे बायोटीन म्हणूनही ओळखले जाते. तर B7 हे बायोटीन म्हणूनही ओळखले जाते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोकण सदाबहार नावाची जात कोणत्या पिकासंबंधी आहे? कोकण सदाबहार नावाची जात कोणत्या पिकासंबंधी आहे? तर चवळी या पिकासंबंधी आहे. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला कोणती संज्ञा आहे? मातीची आम्लता दाखवणाऱ्याला कोणती संज्ञा आहे? तर सामू अशी संज्ञा आहे. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतामध्ये कोणत्या खताचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो? तर नत्रयुक्त खताचा वापर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. तीन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, स्नायूच्या आकुंचनमध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात? तर या ठिकाणी कॅल्शियमचे घटक आवश्यक भूमिका बजावतात. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, शेणखतामध्ये किती टक्के नत्र असते? शेणखतामध्ये 0.5% इतके नत्र असते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, संगणकाचे आउटपुट डिव्हाइस खालीलपैकी कोणते आहे? संगणकाचे आउटपुट डिव्हाइस खालीलपैकी मॉनिटर हे आहे. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, दाजीगम हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? दाजीगम हे अभयारण्य जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत आपण 23 नंबरचा. 23 नंबरचा या ठिकाणी प्रश्न आहे मित्रांनो, तांदळाच्या रोपावर खैरा रोग कोणत्या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? ते या ठिकाणी जस्तच्या कमतरतेमुळे होतो. 23 नंबरचा प्रश्न मित्रांनो, जस्तच्या कमतरतेमुळे तांदळावर खैरा रोग होतो. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, पंचायत समितीचे सचिव कोण असतात? पंचायत समितीचे सचिव हा गट विकास अधिकारी असतो. सचिव म्हणतोय, पंचायत समितीचा सचिव हा गट विकास अधिकारी असतो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, पंचायत निवडणूक लढण्यासाठी उमेदवाराचे वय किती असावे? तर 21 वर्ष इतके असावे. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, गिर गायचे उगमस्थान कोणते आहे? गिर गायचे उगमस्थान गुजरात काठियावाड येथे आहे. गुजरात काठियावाड येथे आहे. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख कोण आहेत? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख पंतप्रधान असतात. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, वेळणेश्वर मंदिर महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? वेळणेश्वर मंदिर महाराष्ट्रात चिपळूण या तालुक्यामध्ये आहे. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? तर महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा फुले यांनी केली. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रथिनांचे प्रमाण सर्वात जास्त कशात असते? प्रथिनांचे प्रमाण सर्वात जास्त सोयाबीनमध्ये असते, 40% इतके असते. सोयाबीनमध्ये प्रमाण सर्वात जास्त प्रथिनाचे असते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे आपल्याला मिळून जातील. त्यामुळे व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण अशी महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती आपणास MR Academy YouTube channel नक्कीच मिळेल. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.